Satara जिल्ह्यातील एका गावामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. नेमकंच काही वर्षापूर्वी दोघा जणांचं लग्न झालं होतं. या सुखी संसारामध्ये त्यांचं सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं. पण मात्र लग्नाच्या काही वर्षानंतर नवरा बायकोचं त्या ठिकाणी जमतच नव्हतं. दोघांमध्ये सतत वाद विवाद होत होते. कारण की नवरा एक म्हणला की बायको दोन म्हणत होती, बायको दोन म्हणलं की नवरा चार म्हणत होता. असं या पद्धतीनं दोघं जण एकमेकांना समजून न घेता एकमेकांसोबत वादच घालत होते आणि त्यांचे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भांडणं होत होते. मग सासरी भांडणं होत आहेत म्हणून ती महिला काय करायची, राग राग माहेरी निघून जायची. आठ दिवस दहा दिवस माहेरी राहायची, पुन्हा नवऱ्याकडे वापस यायची. कारण की नवरा तिला गोड गोड बोलायचा, इथून पुढे असं करणार नाही असं म्हणायचा आणि पुन्हा त्याला त्या ठिकाणी भांडायचा. पण मात्र असं करताना एक दिवस या दोघा जणांमध्ये चांगलाच मोठ्या पद्धतीनं वाद झाला. म्हणून ती जी बायको आहे ती नवऱ्याला सोडून थेट माहेरी निघून गेली आणि बरेच दिवस माहेरी राहिली, नवऱ्याकडं काही वापस आलीच नाही. तिनं सांगितलं तुझ्या घरी मी राहणार नाही, काहीतरी वेगळी व्यवस्था कर तरच मी राहायला येईल. मग आता बायकोच्या काही अटी नवऱ्यानं मान्य केल्या आणि बऱ्याच वर्ष माहेरी राहिलेल्या महिलेला बायकोला नवऱ्यानं वापस बोलवलं आणि दुसऱ्या एका ठिकाणी फ्लॅटवर राहण्यासाठी नेलं. पण मात्र त्या ठिकाणी नेल्यानंतर जेव्हा मध्यरात्र झाली, जशी बायको माहेरून आली तसा नवरा बायकोवर तुटून पडला. ती बायको रात्रभर त्या ठिकाणी आरडत होती, वरडत होती आणि त्यामुळं तिचा जीव सुद्धा गेला होता. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचंय. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील विंग गावामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं आहे. मयुरी नवरीचं नाव आहे, सत्तावीस वर्ष तिचं वय आहे. तर तो जो नवरा आहे त्याचं मयूर नाव आहे आणि तीस वर्ष त्याचं वय आहे. दोघा जणांचं लग्न दोन हजार अठरा मध्ये झालं होतं आणि लग्नानंतर या दोघा जणांचा सुखाचा संसार सुरू झालेला होता. सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं. पण मात्र लग्नानंतर या नवरा बायकोचं एकमेकांसोबत काही जमलं नाही. काही वर्षानंतर वाद विवाद मोठ्या प्रमाणात वाढत गेला. मग आता नवरा भांडतो म्हणून बायको नवऱ्यापासून थेट माहेरी जाऊन राहत होती. काही दिवस राहिले की पुन्हा वापस येत होती. मग अशाच पद्धतीनं दोघा जणांमध्ये एक दिवस बऱ्याच मोठ्या प्रमाणात वाद झाला आणि बायको थेट नवऱ्याला सोडून माहेरीच राहायला गेली. आता वापस येणार नाही, तुला काय करायचं तर कर, असं थेट नवऱ्याला म्हणली. पण मात्र बरेच दिवस झाले, बरेच महिने झाले म्हणून आता नवऱ्याला दम निघत नव्हती, बायकोशिवाय करमत नव्हतं. म्हणून त्यानं काय केलं, ठीक आहे तुझी इच्छा आहे ना दुसरीकडे राहायचं, मग दुसऱ्या एका ठिकाणी रूम घेतो आपण, त्या ठिकाणी दोघं जण राहू आणि सगळं काही सुखाचा संसार करू, असं गोड गोड बोलून त्या नवऱ्यानं बायकोला आश्वासन दिलं.
मग ती महिला नवऱ्यावर विश्वास ठेवून त्याच्यासोबत त्याच्या घरी राहायला गेली. मग घरी राहायला गेल्यानंतर तारीख आली एकतीस डिसेंबरची. एकतीस डिसेंबरच्या मध्यरात्री त्या ठिकाणी जशी बायको घरामध्ये आली, यानं संध्याकाळी तिच्यासोबत वादविवाद घालायला सुरुवात केली. आता वादविवाद पुन्हा सुरू झाला. ती महिला आरडू लागली, ओरडू लागली. मग आरडाओरडा करतीये आणि पुन्हा भांडणं करतीये म्हणून या नवऱ्यानं त्या महिलेचा गळा आवळला आणि गळा आवळत असताना ती महिला आरडत होती, याला विरोध करत होती. पण मात्र नवऱ्याला आता बायकोचा एवढा राग आला होता की तो बायकोचा गळा सोडतच नव्हता. मग जोपर्यंत तिचा जीव जात नाही तोपर्यंत नवऱ्यानं बायकोचा गळा सोडलाच नाही आणि अखेर गळा आवळून तिला ठार केलं. आणि ठार केल्यानंतर घडलेलं संपूर्ण प्रकरण जवळच्या एका व्यक्तीला सांगितलं. आता घडलेलं प्रकरण जवळच्या एका व्यक्तीला फोनवर सांगितलं आणि फोनवर सांगितल्यानंतर तात्काळ त्या महिलेचे आणि जवळचे लोक त्या घटनास्थळी आले. घटनास्थळी आल्यानंतर त्या महिलेला हलवून पाहिलं, उठून पाहिलं, पण मात्र ती निपचिप त्या ठिकाणी पडली होती. तरी सुद्धा तात्काळ तिला जवळच्या जिल्हा रुग्णालयामध्ये उपचारासाठी नेलं, पण मात्र त्या ठिकाणी डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर महिलेला मृत घोषित केलं आणि तो जो आरोपी आहे त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्याच्यावर रीतसर तक्रार दाखल करून गुन्हा दाखल होऊन त्याच्यावर रीतसर कारवाई सुरू आहे. पण मात्र सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतात, लग्नानंतरचं मारहाणीचं प्रमाण कशा पद्धतीनं वाढत चाललंय, हे नेमकं कशामुळे घडायलं, काय घडायलं, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, सोशल मीडियावर दिसतंय, वर्तमानपत्रामध्ये, टीव्ही चॅनलमध्ये जे छापून येतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.